वाव. तेन्ना एक एक म्हस उखलून व्हरपाची. तर आमी सगळीं जाणां आतां चलत वयतली. सो गायज सध्या आमी शॉपिंग
अगं बाई सुन बाई.
तुमकां म्हशी दाखयतले. खंय अंजली दाखय. So hey guys, welcome back to my new blog. कशी आसा सगळी? I hope so तुमी सगळी बरी आसतली आनी सगळी बरी आसपाक जाय. आमी बीन बरी आसा आनी आयज परत एकदां आमी रेडी जाले देवळान वचपाक. सो कालच्या व्हिडियोन तर तुमी पयलेच आसतले, प्रॉपर तितलें म्हाका शूट करपाक गावोंक ना, कारण अभिषेक बीन चालू आसले, भरपूर गर्दी आसली, तेका लागून तितलें शूट करूंक पॉसिबल जावंक ना. सो आयज आमी परत वयता पांयां पडपाक देवळान. सो आयज तरी म्हणटा तशें शूट करपाक म्हाका पॉसिबल जाल्यार पुरो देवळान, कारण देवळान तितलें ना व्हिडियो घेवपाक म्हाका मेन म्हटल्यार आवडना, कारण तितलें म्हाका आवडना अशें देवळान बीन व्हिडियो काडपाक. तरी बट हांव ट्राय करतलें. आनी शिवरात्रेक आमच्या गांवान तीन दीस प्रॉपर म्हणटा तसो प्रोग्राम आसता. देवळान तर तीन दीस प्रोग्राम चालूच आसता, तेच बरोबर नाटकांय बीन आसता तीन दीस. सो अशें करून तिनूय दीस म्हणटा तशें भरपूर अशे कितें कितें प्रोग्राम आसतात. सो आमी आतां परत वयतली देवळान, चलत वयतली आनी आकाश बीन आसा तो आमकां अर्द्याक वचून जॉयंट जातलो. सो अशें करून आमी सगळी चिल्लर पार्टी वयता. सो पळोवया, चलत चलत या, मजा करया भरपूर. आनी येवच्या टायमार मातशी थंय भरपूर अशी प्लेस आसा बसपाक, थंडगार शेत बीन आसा, थंय मातशी बसतली, सनसेट पळयतली आनी तेज्या उपरांत घरा येतली. आनी म्हाजे बरोबर आहा म्हाजे फ्रेंड म्हणटात तशें कितें बी म्हणूंक शकता तुमी. सो काकीगेले एक्चुली रिलेटीव ते. सो म्हाजे भरपूर अशे फ्रेंड जाल्ले आहा, बेस्ट फ्रेंड. सो रश्मी आहा म्हाजे बरोबर, हे पळयात. सो ते तुमकां हाय करता आनी हांगच्यान आमी दोगां वयतली आनी फुडें वचून आमकां आकाश बीन जॉयन जातलो. सो चला तुमकांय बीन दर्शन करून दिता आनी परत एकदां सांगता, जाता तितलें पॉसिबल आहा तितलें शूट करपाची ट्राय करतले, कारण देवळान आजुनूय प्रोग्राम बीन चालूच आसता न्हय. सो चला या. सो गायज हलकेशें वत आसा आनी आकाश बीन आमकां रावल्लो आसा, लिपता पळोवन, लजलो बाबा तो लजलो. सो आकाश, अंजली आनी सौरभ रावला आमकां. तो पळयात, ही तयार बीन बरी जाली गो अंजली, खंय वयता? सो गायज ही पळयात तिगांय रेडी जावन मॅचिंग केल्यात काय रे?
कल्लो मॅचिंग.
हाय करा मरे.
हाय.
चला आता. सो गायज अशी करून आमी सगळीं जाणां आतां चलत वयतली मजा मस्ती करीत. आनी मागीर आकाश काय आमकां च्या पाणी दितलो,
पार्टी
पार्टी दितलो. थोड्या दिसांनी तेंची एग्जाम स्टार्ट.
मनात पार्टी दितले का?
पयली रिजल्ट येवच्या पयली पार्टी दिवपाची देवळान रे.
देवळान वयता.
न्हू अंजली, रिजल्ट येवच्या पयलींच पार्टी करपाची.
झाड लायला न्हू आतां निघते.
खबर आहा न्हू गो आकाश बीन पास जातलो म्हणा.
कसलो फर्स्ट मा आनी सौरभा तो टॉप सामको. आनी तूं ओगी रावला बा, तेजेर तेजेर येयला तसो तो ओगी रावला बा.
त्याच्याकून टॉप त्याच्याकून टॉप.
सो गायज अशी गजाली गजाली करीत आमी वयतली देवळा कडेन आनी भटपण चालू आहा. आनी तुमकां म्हशी दाखयतले. खंय गो अंजली दाखय. सो गायज त्या सायडीन सगळ्या म्हशी आसात आनी हे सगळे शेत, बट आमच्या भशेन आमी एका न्हय पोय म्हणटा. सो मागीर दाखयता तुमकां येवच्या टायमार. सारकें सद्या न्हय हलकेशें वत आसा, सो तेका लागून आमी फास्ट फास्ट अशी चलता, कारण कडक एकदम वत लागता न्हू गो अंजली? वत लागना? सो तेका लागून एकदां ही एरिया आमी जी आसा ती कवर करता बेगिना बेगिना आनी देवळान पावता. आनी हांवें येतना डोबो बीन घेवन येयला, कारण मम्मीक तीर्थ व्हरतले. हांव डबो हाडलो बघ मी.
खूप बरो व्हडलो हाडलो.
सो मम्मीकूय तीर्थ मेळ्ळें तेका लागून. आनी हांगसर पळयात सगळें हिरवेगार आहा. आनी हो न्हय सांजच्या टायमार व्यू भरपूर बरो दिसता, सनसेट बीन भरपूर बरो दिसता. सो येताना आमी हांगसर मातशी बसतली, सनसेट एन्जॉय करतली, तेज्या मागीर घरा वयतली.
आमची न्हू मातशी
सो काय जितले तुमी पळयता न्हय लांब लांब ते आकाशा गेले म्हशी सगळे.
हा
<laughs> सो लांब लांब जितले दिसता न्हय तितले आकाशा गेले म्हशी.
सगळे
पळयात कितले आसा, मेजून सोंपचे ना न्हू गो अंजली?
हे इतके आमचे अर्धे आमचे.
<laughs>
हे बघ हय असत न्हू कितके
ना उलो करुया
ती काय
एका तरी म्हशीक उलो कर चल. काय आसतलें म्हशीचें नांव तुमचें?
ती बघ, ती बघ, ती बघ.
नांव उलो कर मुगो.
हे बघ बाळा, हे बघ बाळा,
सो आकाशाचे बाळे दिसले खंय ताका.
बाळा बाळा बाळा.
सो भरपूर अशे म्हशी आसात.
ती आमी तिनेली आमची भास.
आनी वयताना ना एक एक म्हस उखलून व्हरपाची. <laughs>
म्हाका
दिदी चार घेतला म्हशी.
हय दूद तरी मेळटाला मरे, डेली च्या करूंक गावतली.
Buy one get one free. Buy one दूध जा काय मस्त
आं ए buy one get one free खंय बघ. सौरभ सौरभ कितलो व्हरतले रे म्हशी? व्हर रे, दूद मेळटला असो काय तूं. काय ऑलमोस्ट आमी पावत येयली देवळा कडेन आनी पळोवया कितले शूट करूंक गावता ते आमकां, कारण भटपण आयकूंक येता.
घालूंक द्या, पाणी करूंक द्या.
सो भटपण जेन्ना चालू आसता तेन्ना डिस्टर्ब करूंक जायना आनी त्या टायमार व्हिडियो बीन काडपूय बरोबर दिसना. सो पळोवया, ट्राय करया.
आवाज कमी केलो काय?
ट्राय तो बनता है.
कितें घेतले?
कसले घ्या.
सो गायज, ही पळयात हांगसर खेडण्यांची शॉपिंग करतात.
काय जाय देवांचे बघे पेपरा काय सांग हा वगैरे फोन काय
हय रश्मी,
ए पेपरा वाजयला ना.
कितें घेव कितें घेता?
मुगे स्लायम.
जात्रा आसलेले भशेन न्हू. ए डोलू, काय घेता?
तलवार घे चल, तलवार घे चल.
न्हू.
हो घे स्लायम.
हय,
हे कसं काका?
आकाश, आकाश, म्हाका दी मरे काय.
पैसे दी हे घे तू.
ए मी घेते पैसे, तूं दी. दी मरे.
झाड आलंय त्यात.
हे तुम्ही येतात न्हू?
हय हय. सो गायज भरपूरशी अशी खेळणी आहात पळयात काय बरी धाकट्या भुरग्यांक. सौरभ घे मरे.
भजी पाचशे भजी
हा. सो गायज सद्या आमी शॉपिंग करता खेळण्यांची. पळोवया आकाश कितें घेवन दिता तो.
शेवाळा बिवाळा.
आनी भरपूरशी हांगसर खेळणी आहा पळयात.
हो मी झाड लायला नको.
आमच्या ल्हानपणान इतली नासली इतली आतां आसा. ए चला बेगिना घे कितें घेता तें, टायमपास करूं नाका.
दिदीच घेता मी आणि मी काय पैसे हाडूंक ना, जेब खाली आहे मेरी.
सो कितें तरी घेता ती खेळणी घेतात खंय पळोवया.
शेवपुरी हा शेवपुरी काय हाडू काय
रश्मी कितें तरी घेता खंय.
मी घेतला मी घेतला
रश्मी घे चल कितें घेता तें बेगीन घे.
डायरेक्ट घेता
सकाळच्यान तेजे डायरीचेरूच लक्ष आहा तें. घे. कसली डायरी ती?
ना भितर लिहिलेला असता.
मॅजीक डायरी खंय ती.
दाखोवपाक
सो गायज ऑलमोस्ट आमी शॉपाचेर बेश्टो टायमपास केलो, कांय घेवंक काय ना. आनी आतां घरा वचपाक वयता. भरपूर काळोख जालो कारण आरती बीन गावले आमकां. सो तेका लागून भरपूर टायम जालो. आनी आमी चिंतलेले रस्त्यार बीन मातशी बसतली, पण म्हाका दिसना आतां पॉसिबल आसा कारण भरपूर ऑलमोस्ट काळोख जालो. आनी पळयात आकाश.
तुज्या खातीर स्पेशल फोकस घातलाय तुका रावंक का सेलिब्रिटी येतला न्हू सेलिब्रिटी.
आनी हेची न्हू पचकीपणात आसता, पचकीपणा फोकस घातला खंय.
सेलिब्रिटी ऑफ उजरी
आनी सौरवान कितें तरी घेतला आमकां ना रे सौरव.
आमकां काय दिता का तुमकां
सो गायज चला आतां चलत चलत या आनी गजाली मारया कारण भरपूर काळोख जालो तेका लागून.
सौरभाची भजी खाऊया.
आनी सौरभाची भजी खावया खंय. सौरभान भजी घेतली आमकां. सो चला या आतां घरा.
तू काय तरी करतलेच तुझ्या मनात.
सो गायज आमी चिंतलेले हांगसर बसतली म्हणून सांजच्या टायमार हांगसर बसपाक बरें, पूण ऑलमोस्ट आमकां भरपूर काळोख जालो.
मी बसलो मी बसलो
आनी हांगसर पळयात उदक व्हांवता काय बरें.
लायटी पळया हेचे देवळाचे
आनी देवळाचे थंय लायटी बरें दिसता. आनी हांवें मम्मीक तीर्थ घेतला पळयात, ते वचोंक जायना म्हणून अशें घेवन घेवन वयता. सो पळयात हांगसर कोणी कोणी मिरसांगो बीन लायल्या.
परत ते थंय गेले सगळे ढोल वाजोवपी
आनी पळयात हय.
न्हू गो दीदी, ढोल वाजोवपी ते फुडें गेले. तूं पांचांक
सो गायज ऑलमोस्ट आमी आतां घरा वयता. बरो काळोख जालो आनी एक्चुली आरती चालू आसले तेका लागून भरपूर काळोख जालो आमकां.
गाराणा केदा घातला न्हू.
सो गाराणें बीन भरपूर बरें मोठें घातला. ऑलमोस्ट कितलोसो टायम गाराणें चालू आसलें. आनी हांवें थोडे फार अशें शूट केले, बट आयज आयजूय अशें म्हणटा तशी गर्दीच आसली भरपूर, तेका लागून तितलें पॉसिबल जावंक ना. आनी सद्या आमी वाटेक आसा. चला बरो काळोख पडत येयलो.
चला चला हवा देऊया, चला हवा देऊया, पचास फटाक्याला हवा देऊया.
सो आमी फटाफट म्हणटा तशी घरा वयता. जेवंक ना कितें रे तुमी दनपारां?
कित्याक कित्याक चलतात ते पण
तिगांय जेवंक ना? तशी चलतात म्हणून.
ते आपुणच
सो I think so न्हय दनपारां हेंचो कडक उपास आसलो तेका लागून न्हय एकदम म्हणटा तशी स्लो चलता. आनी आतां खुबूच फास्ट चलपा लागली. हांव फाटीं उरलें. ए ओ भैया इतना नहीं जाने का. आनी भरपूर एक्चुली सांजच्या टायमार हांगसर व्यू भरपूर बरो आसता.
Going home.
आनी म्हशी गेले ते पळयात म्हशी वयता थंय.
हाका तीर्थ वचपाक जायना. सो हरशीं न्हय आनी आमी एक्चुली येयली बीन लेट, आमी पांचांक सुमार भायर सरली, तेका लागून लेट जालो.
आयफोन आराम आहे सरपाक.
बेगीन भायर सरपाक जाय आसली जाल्यार आमकां बरें पडटलें आसलें. आनी पक्ष्यांचो आवाज पळयात, हे पळयात पक्षी पळयात काय जालें,
पुष्प तो कसो लागलो. वाव.
बरे पक्षी पळयात ते पळयात कितलेशे पक्षी आहा हे पळय, बरे बसले. आनी सद्या तेंचो टायम जालो घरा वचपाचो. वाव सुपर्ब
परत व्हिडिओ काडटा.
सॉलीड म्हणटा थंय कितलेशे पक्षी आहात पळयात. आनी ह्या वायरींचेर बसले हे पळयात,
डेली
सामकें म्हणटा तशें. एक्चुली न्हय हांगचो सांजच्या टायमार येवपाक जाय, सनसेट बीन पळोवपाक बरो आसता.
दीदी ढोल बरे वाजयत न्हू.
हय, आनी ढोल बी बरे आमकां गावले भरपूर म्हणटा तशें बरें पयलें. सो आजुनूय चालू आसा, दुसऱ्या देवळान गेले ते वाजोवपाक.
ढम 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 ढम.
आनी सांजच्या टायमार आमच्या न्हय आमच्या हांगसर डेलीच वाजयतात, तेका आमी म्हणटात नबत जाली म्हणटा सांजच्या टायमार वाजयतात तेन्ना.
सातेरीच्या सातेरीचं देऊळ खंय आसा? ते फुडें जात्रा आसता न्हू ते.
म्हणजे ऑलमोस्ट न्हय सांजच्या टायमार सात बीन जाल्या उपरांत वाजयतात ढोल डेली.
हा.
दोनूय देवळान, दोन देवळां आसा, एक आसा म्हादेवाचें देवूळ, दुसरें आसा सातेरीचें देवूळ आमच्या गांवान. सो तेन्ना शिवरात्र बीन आसता तेन्ना तीन दीस प्रॉपर अशें नाटकां बिटकां आसतलीं. आयज नाटक आसा. ए आयज नाटक कसलें रे?
अगं बाई सुन बाई.
<laughs> सो तुमकां कळ्ळें आसतलें कसलें नाटक आहा तें.
भूत बी आहा रे भितर ती सून बाई कोण भूत कसं बस सांगा सोर मी बघले हेनी हेनी बघला हेका वाटतलं बघू.
सो हेंकां स्टोरी खबर आसा?
मामाच्या वाढदिवसाक.
आ सौरभाक खबर आसा. सो तेंकां खबर आहा स्टोरी.
अगं बाई सुन बाई.
सो हें नाटक आसा, तीन दीस प्रॉपर नाटकां आसतलीं.
दीदी ता काळीच कोत जाल्ले कळलं तर नाटक रे वयर आसला आता.
ऍक्च्युली हांव तुजें
हा ऍक्च्युली हांव तुज्याच जाणा.
कर रे कर रे परत कर.
त्यांचेच मेंबर ता करतो. हय त्यांचेच मेंबर करतात ते तो डाया नाटक.
आनी तो सौरभ एक्शन बरी करता, पावर सामकी.
आवय म्हणलं सौरभ काय कळला का?
सायडीन रावा, सायडीन रावा.
हय सौरभ एक्शन बरी काडटा, काड मरे.
गाडी घेवन येता असो.
हा
कितें काय रे कळलं नाटक का?
ना रावतात दिसता ते थंय.
आमी
फोकस घातले बघ दीदी तुझ्या खातीर स्पेशल फोकस.
चलो व्हिडिओ ऑन जाऊ.
हय सगळं म्हाज्याच खातीर करतात.
हय तर.
मी सेलिब्रिटी न्हू, ह्या गांवांतल्या सेलिब्रिटी.
ए तू माड बघ आलो.
काल
माड बघ तरी झाला तो पाच झालो पाच झालो.
सो माट कितें तरी जालो, पास जालो खंय, पास जालो. आनी आतां आतां मातशें बरें दिसता.
लायनीन हे काय आमचे न्हू गो तुमचे आमचे
आमची तोंडां दिसची ना आतां, रश्मीची तोंड दिसतलें, आमची तोंडां दिसपाची ना आतां.
ना ना आता दिसतो आता बस स्पेशल तुझ्या खातीर फोकस घातलो बघ.
म्हाज्या खातीर फोकस घेतला पळयात.
बघ कितके चार फोकस घातले.
काय गो तूं सॉलिड मगो.
कारण तांकां खबर ना रे सेलिब्रिटी म्हणून. रश्मी मातशें यो, तांकां खबर आहा रे सेलिब्रिटी म्हण आमी.
हय तर.
पळय फोकस घातला.
एक चार बी घातले, एक दोन, एक दोन तीन चार घातले.
सो आमी भरपूरसो टायम बरो हे केलो आनी जाता तितलें शूट करपाची ट्राय केली. हांगसर काळोख आसा, आमची थोबडी कांय दिसची ना. सो उजवाडो वयता आनी थोबडे दाखयता आनी उलयता तुमकां.
गर्दी खूब आसलेली म्हाका दिसता, गर्दी खूब आसली.
गर्दी खूब आसली, तेका लागून तितलो ब्लॉग करूंक पॉसिबल जावंक ना, बट जितले जाले तितले आमी शूट करपाची ट्राय केली. आनी मेन म्हटल्यार आमकां आरती बीन एटेंड करपाक गावले, प्रॉपर आरती बीन गावले थंय, ते बरें जालें. टायमार आमी सामकी आरतीच्या गावले आनी वा फोकस पडलो, म्हणजे तोंड दिसलें बाबा.
बरं.
सो ऑलमोस्ट आमी पावत येयली आनी थोड्याच वेळान आकाश आतां पावतलो तेज्या घरा. हांव आनी रश्मी मातशें फुडें वयतले.
हांव माझा घर दिसपाक चालू आला.
सो
वो हांव माझा घर.
कैसा लगा तुमको जाके?
मुझे जाके ना मस्त लगा.
हाँ हाँ, एक मेंबर मिसिंग आसा एक्चुअली. आमच्या वांगडा आसले अंजली, बट अंजली पावले घरा.
ते दीदी वांगडा गेले, दीदी वांगडा, दीदी वांगडा.
अंजली घरा पावले कारण आनी एक कजन गावले म्हाका. सो तेज्या बरोबर ते गाडयेन गेले आनी भरपूर काळोख जाल्लो तेका लागून. सो सायडीक रावन चलत आं सगळीं जाणां, कारण आमी रस्त्यार आसा आनी गाडयो येता.
ओके टीचर.
सो ऑलमोस्ट पावत येयली.
दीदी म्हणटा पळय ते अंजली.
अशी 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 अशी.
चल तुका आता bye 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 bye, good night.
Akash bye, Saurabh bye, good night.
Good night.
ए bye bye. So guys almost आमी पावली. आकाश बीन गेले घरा कडेन आनी आयचो ब्लॉग आमी हांगसरूच एंड करता. रश्मी बरोबर एंड करता आयचो ब्लॉग. सो गायज चला तर आयचो ब्लॉग हांगसरूच एंड करया. I hope so तुमकां आयचो ब्लॉग आवडलो आसतलो. ब्लॉग आवडलो आसतो जाल्यार लायक शेअर सबस्क्रायब करूंक विसरू नाका. परत एकदां मेळ्ळा एका नवीन व्हिडियोन. त्या म्हणसर देव बरें करूं. बाय. आनी हे पळयात हांगसर म्हशी आसा, दिसना तितले गोठ्यान. आनी आतां काळोख जालो. सो बाय बाय तुमकां.